नमस्कार मित्रांनो, बघा आज मी पनीर भुर्जी बनवते. पनीर छान असं किसून घेतलेलं आहे बघा. बघा पनीर असं बारीक किसलंय. त्याच्यानंतर इकडे घेतलाय घरगुती मसाला, हळद घेतली आहे, कढीपत्ता घेतलाय, चवीनुसार मीठ घेतले, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचं टेचून घेतलेलं आहे, पण हे लागणार आहे तितकंच वापरणार आहे. इकडे घेतलाय अगदी बारीक कापून कांदा, तसंच इकडे बारीक करून टोमॅटो घेतलेला आहे, बारीक करून मिरची सुद्धा घेतलेली आहे बघा, हिरवी मिरची अगदी बारीक कापलेली आहे. इकडे घेतलेत मी हिरवे वाटाणे, त्याच्यानंतर घेतली कांद्याची पात आणि पातीचाच कांदा घेतलेला आहे. तर मित्रांनो एवढं आपलं हे साहित्य लागणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. बघा पॅनमध्ये आहे ना तेल टाकून घेतेय. आपलं तेल छान तापलेलं आहे, हिंग टाकते, त्याचबरोबर आहे ना कढीपत्ता घेतलाय, तो कढीपत्ता टाकतेय. तेल खूप छान तापले. आता जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. भाज्या बघा मी सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत. आता जो मी हिरवा मटार घेतलाय ना तो अगोदर हिरवा मटार टाकते, कारण मी हा बॉईल करून घेतलेला नाहीये, फक्त धुवून घेतलेला आहे. कारण बाकीच्या भाज्या लगेच शिज बाकीचं सर्व साहित्य आहे ना लगेच शिजणार आहे, पण मटार आपला कच्चा असल्यामुळे तो आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. बघ आता जी हिरवी मिरची घेतली आहे ना ती हिरवी मिरची टाकते. हिरवी मिरची बरोबर आहे ना माझ्याकडे थोडीशी थोडीशी फरसबी होती, ती फरसबी आणि थोडासा फ्लावर टाकलाय बघा. बघा फ्लावर माझ्याकडे जास्त नव्हता, अगदी थोडासा होता, तुम्ही टाकू शकताय, भाजीची अजून चव छान येते. त्याचबरोबर आहे ना घरगुती मसाला आणि हळद जी घेतली आहे ती टाकते. आणि आपला मसाला जळू नये म्हणून लगेचच टॅमॅटोची पेस्ट, आपलं सध्या बारीक करून घेतलेला टॅमॅटो टाकते. आणि टॅमॅटो टाकलाय म्हणून लगेचच बघा चवीनुसार मीठ टाकतीये. बघा ह्याने काय होणार आहे, आपला मसाला जळणार नाही, आपले वाटाणे सुद्धा छान शिजले पण जातील आणि भाजीची चव अप्रतिम येणार आहे.
मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या पटापट, ही तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे. बघा आपलं तेल सुद्धा असं छान बाजूला होत चाललेलं आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट जी घेतली आहे त्यातली मी थोडीशी पेस्ट टाकतीये, म्हणजे हे टेचून घेतलेलं आहे. मी घरगुती मसालाही टाकलाय, मिरचीही टाकली आहे, म्हणून अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी कमी टाकलेली आहे. मित्रांनो बघा आपली भाजी कांदा सुद्धा छान मिळून आलेला आहे, टोमॅटो सुद्धा छान मॅश झालेला आहे. फक्त आपले थोडेसे वाटाणे शिजले पाहिजे म्हणून मंद आचेवर आहे ना एक दोन मिनिटासाठी ठेवून देते. बघा मित्रांनो, दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आपली भाजीची रंगत सुद्धा बघू शकताय आहे की नाही. आता बघा हे वाटाणे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता जे पनीर आहे ना ते पनीर मी याच्यात टाकतेय. मित्रांनो बघा आपलं पनीर छान टाकून झालेलं आहे, वाटाणे सुद्धा आपले अर्धवट शिजलेले आहेत. गॅसची फ्लेम म्हणाल ना तर मी मंद ठेवली आहे, कारण करपू नये म्हणून. आता बघा हे पाच मिनिटं आहे ना आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे अगोदर, म्हणजे आपलं पनीर सुद्धा शिजेल, पनीर कच्चं पण नाही राहिलं पाहिजे. बघा मित्रांनो झाकणाला कसं छान पाणी धरलेलं आहे. पाच मिनिटं होत आलेली आहेत आणि पनीर सुद्धा बघा आपलं बघा नॉनस्टिक पॅनमध्ये बनवल्यानंतर ना हा एक फायदा असतो की भाजी खाली लागत नाही. आता जो पातीचा कांदा घेतला होता ना तो आपल्याला टाकायचा आहे. याला छान असं मिक्स करून घेते बघा.
आहे ना कांद्याची पात सुद्धा टाकून घेते. माझ्या मुलांना ना कांद्याची पात प्रचंड आवडते, त्याच्यामुळे पनीरमध्ये कांद्याची पात टाकल्यानंतर तिची चव सुद्धा अप्रतिम येते. बघा आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. बघा आपली कांद्याची पात छान मिक्स करून झाली. आता एक तीन ते चार मिनिटासाठी ही भाजी मी परत मंद आचेवर ठेवून देते. त्याच्या अगोदर आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते बघा. बघा आपली भाजी खोलून बघूया, एकदम जबरदस्त तयार झालेली आहे. आपली भाजी तयार झाली आहे. आता मी ही भाजी आहे ना मुलांसाठी एक वेगळाच पदार्थ बनवते, तो दाखवते. बघा आता ही भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करते आणि बाजूला करून घेते. इकडे बघा मी पाव घेतलेले आहेत आणि पाव छान असे मधून कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आहे ना साजूक तूप घेतले, आपल्या घरात जे तूप असतं ते तूप घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि घरगुती मसाला आणि मीठचा थोडासा वापर करणार आहे. तवा छान तापलेला आहे, इकडे थोडंसं तूप टाकते. तुपामध्येच बघा घरगुती मसाला टाकते, थोडीशी थोडंसं मीठ टाकते आणि हे असं छान पसरवून घेते अगोदर. त्याचबरोबर आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे जे पाव घेतलेत ना हे पाव मी याच्यामध्ये अगोदर फिरवून घेणार आहे. मग तुम्ही तुपाच्या ऐवजी आहे ना बटरचा वापर करू शकता, पण मी तुपाचा वापर केलाय. बघा हे पाव असे छान तयार झालेले आहेत मसाला पावसारखे. आपण पनीर भुर्जी बरोबर असे मसाला पाव खाऊ शकतो किंवा आता मी आहे ना ह्या पावामध्येच पनीर भुर्जी भरणार आहे आणि ते व्यवस्थित कडक करणार आहे. तर बघा आता जी भाजी बनवली आहे ना मी, ही भाजी मस्तपैकी अशी पावामध्ये भरून घेते. मुलांना ना असं काही काही दिलं ना की मुलं प्रचंड आवडीने खातात. आता हा ब्रेड आहे ना म्हणजे पाव आहे ना आपल्याला तो असा छान शेकून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी.
वाटत असेल ना की चीज टाकावं तर ते आपण चीज टाकू शकतो. बघा आता आपले हे चार पाव छान भरून झालेले आहेत. हे असे मस्त त्यांना कुरकुरीत करून घेते. तूप आहे ना ते थोडंसं असं वरती लावून घ्यायचंय. मुलांना ना बर्गर पिझ्झा ह्याच्यामध्ये फार इंटरेस्ट असतो, पण हे असे काही काही पदार्थ आपण बनवून दिले ना की बर्गर पिझ्झा सुद्धा ते मागत नाहीत. तर बघा आता हा मी असा पलटी करून घेते. बघा ही अशी छान मंद आचेवरच मी गरम करून घेते. आपले हे छान दोन्ही बाजूनी क्रिस्पी तयार झालेले आहेत, काढून घेते. बघा अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि अगदी बाहेरसारखा बर्गर आपला तयार झालेला आहे. मुलांसाठी स्पेशल रेसिपी आहे ही, तिखटही नाही आहे जास्त. इकडे त्याचबरोबर भाजी बनवलेली आहे आणि ज्यांना हे असं खायचं नसेल त्यांनी फक्त मसाला पाव करून ह्या भाजीबरोबर जर खाल्ला तर तो अप्रतिम होतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.